नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत, ती म्हणजे PM किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील 22व्या हप्ता जो काही आता 2026मध्ये येणार आहे त्याच्या संदर्भातील एक महत्त्वाचा अपडेट आहे. तुम्हाला नवीन वर्षामध्ये आता तुम्हाला PM किसानचा येणाऱ्या हप्त्यासाठी तुमच्याकडे दोन गोष्टी असणं बंधनकारक आहे. त्याच्यासाठी पहिली गोष्ट आहे तुमच्याकडे तुमचा फार्मर ID, म्हणजेच तुमचा जो काही फार्मर ID म्हणजे शेतकरी कार्ड असणं तुमच्याकडे गरजेचं आहे, म्हणजेच तुम्ही फार्मर ID काढलेलं गरजेचं असणार आहे. दुसरं तुम्हाला महत्त्वाची आहे म्हणजे ती तुमच्या जो काही PM किसान सन्मान निधी आहे त्याची eKYC झालेली असणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला येणारा 22वा हप्ता हा येऊ शकतो, अन्यथा तुम्हाला तो हप्ता येणार नाही. तुमची जर eKYC झाली आहे का नाही झाली आहे ती कशा पद्धतीनं चेक करायचं ते पाहण्यासाठी आपण आता लगेच आपल्या स्क्रीनवर जाणार आहोत. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, PM किसानचं जे काही पोर्टल असेल त्या PM किसानच्या पोर्टलवरती जायचं आहे. pmkisan.gov.in याच्यावरती आल्याच्यानंतर तुम्हाला वेबसाईट असं काही दाखवलं जाईल. Go to pmkisan.gov.in यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्याच्यानंतर थोडंसं इथं तुम्हाला एक eKYCचं ऑप्शन आहे, इथं पाहू शकता. याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आधार तुम्हाला इथं जे काही आहे ती आधार नंबर इथं तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथं खाली जे काही सर्च ऑप्शन आहे त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं दाखवलं जाईल eKYC is already done. त्या पद्धतीनं तुम्हाला तुमची eKYC झाली आहे का नाही झालेली आहे तुमच्या मोबाईलवरून स्वतः तुम्ही चेक करून घ्यायचं आहे आणि झाली नसेल तर OTP बेसवरती तुमची eKYC तुम्हाला करून घ्यायची आहे. अशा पद्धतीची ही छोटीशी अपडेट होतं ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाचं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारांना सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.